सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाचा पाणी दुष्काळ आता हटला आहे. पुणे जिल्ह्यातील जोरदार अशा पावसानंतर उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येत असल्यामुळे आता उजनी धरणाने टक्केवारीचा विचार करता 40% टप्पा हा ओलांडलेला आहे. त्यामुळेच उजनी धरणावर आधारित असलेल्या सर्वच गावांमध्ये, शहरांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. सोलापूर, अहमदनगर, पुणे या जिल्ह्यातील शेकडो गावांसाठी आणि अनेक शहरांसाठी उजनी धरण हे फारच महत्त्वाचे असे धरण आहे. पिण्याचे पाणी असेल, शेतीचे पाणी असेल किंवा कारखानदारीचे पाणी असेल, या पाण्यासाठीचा मोठा आधार म्हणून उजनी धरणाकडं पाहिलं जातं. याशिवाय हजारो अशा मच्छीमार कुटुंबांसाठी उजनी धरणामुळे फार मोठा रोजगार त्यांना मिळत आहे. एकूणच उजनी धरणावर किंबहुना उजनी धरणातील पाण्यावर अनेकांच्या नजरा ह्या सातत्याने लागलेल्या असतात. यावेळचा विचार केला तर गेल्या उन्हाळ्यामध्ये उजनीची पाणी पातळी ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेली होती. कारण गेल्या वर्षी उजनी धरण जे होते ते 100% भरलेले नव्हते. अवघे 60% आसपास उजनी धरणात पाणीसाठा होता आणि त्यानंतर विक्रमी अशी निचांकी पातळी उजनी धरणाने गाठली होती. वजा 60%पर्यंत उजनी धरण हे गेलेले होते. एकूणच यावर्षी आता उजनी धरणाचा पाणीसाठा कसा होणार याकडे पहिल्या पावसापासूनच सर्वांचेच लक्ष लागलेले होते. मात्र यावेळी उजनी धरणाला चांगली साथ मिळाली. पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस झाला आणि सद्यस्थितीमध्ये उजनी धरणाने टक्केवारीची 40% ही पार केलेली आहेत. एकूणच सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणामध्ये आता पाणीसाठा हा आशादायक असा जमा झालेला असून सर्वांचे लक्ष आता उजनी धरण या पावसाळ्यामध्ये 100% कधी होते याकडे लागलेले आहे. दरम्यान उजनी धरण आणि करमाळा तालुका यांचा जर विचार केला तर करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागात असणारे उजनी धरण हे तालुक्यासाठी फारच उपयुक्त असे धरण आहे. उजनी धरणाच्या भरवशावर करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बागायत क्षेत्र वाढलेले आहे. ऊस केळीची लागवड ही मोठ्या प्रमाणात ही उजनीच्या पाण्याच्या भरोशावरच करमाळा तालुक्यामध्ये झालेली आहे. परिणामी सद्यस्थितीमध्ये उजनीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असताना करमाळा तालुक्याच्या प्रामुख्याने पश्चिम भागामध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान करमाळा तालुक्याचा जर विचार केला तर करमाळा तालुक्याच्या पश्चिमेला उजनी धरण आहे. याशिवाय करमाळा तालुक्याच्या पूर्व भागात पूर्वेकडे सीना कोळेगाव हा अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प आहे. एकूणच करमाळा तालुक्याच्या पश्चिमेला उजनी धरण आणि पूर्वेला सीना कोळेगाव धरण अशी भौगोलिक रचना सद्यस्थितीमध्ये आहे. मात्र सध्या पश्चिमेकडील असणाऱ्या उजनी धरणामध्ये पाणीसाठा झपाट्याने वाढत असताना करमाळा तालुक्याच्या पूर्वेला असणारा सीना कोळेगाव हा प्रकल्प मात्र अद्यापही वजा पातळीमध्ये असल्याचे समोर येत आहे. सीना कोळगाव धरणामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये पाणीसाठा नाही. दरम्यान आता उजनी धरणातील पाणीसाठा प्लसमध्ये येऊन धरणातील पाणी हे वाढत असताना सर्वांच्या नजरा ह्या उजनी धरण आता 100% कधी होणार याकडे लागलेल्या आहेत. त्याचवेळी आता सीना कोळगाव धरणामध्ये पाणीसाठा वाढण्यास कधी सुरुवात होते याकडेही करमाळा तालुक्याच्या प्रामुख्याने पूर्व भागातील शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे लक्ष लागल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सीना कोळेगाव धरणाचा जर विचार केला तर हे धरण करमाळा तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळी गावांना अतिशय उपयुक्त असे साबित झालेले आहे. दरम्यान या धरणातील पाणीसाठ्याचा जर विचार केला तर ऑगस्टनंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या काळामध्ये सीना कोळगाव प्रकल्पामध्ये पाणीसाठा हा मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत असतो, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे नक्कीच आगामी काळामध्ये सीना कोळगाव धरणातील पाणीसाठाही वाढेल अशी आशा सर्वांनाच आहे. एकूणच करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये सध्या आनंदाचे वातावरण असताना पूर्व भागातील शेतकऱ्यांचे लक्ष मात्र सीना कोळगाव धरणातील पाणीसाठ्याकडे लागल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे.